आज आपण आलो आहोत काय आहे एका 1900 असू दे.
तुमचं बनेल दिसतंय.
हॅलो गाईज, ते तुम्ही जर तो हा पिक्चर पाहिला असेल ना, आम्ही जे तुम्हार छन छन छन, <laughs> आता पिक्चरचं नाव काय? बोलो जुबा केसरी. तुम्ही जर चंद्रमुखी पिक्चर पाहिला असेल, त्या चंद्रमुखीमध्ये कसं ते नाचणाऱ्या बायका असतात तसं. <laughs>
याच्या परत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं हॉन्टेड प्ले.
तू चालतोय एवढा, त्यामध्ये कॅमेरा तुला बघून हलतोय.
ठीक आहे. अरे जोश आहे ना. कसलं गाणं वाजतंय राव ते. हो झालं, बस बस. हो आज हो तापलाच या.